नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, विद्युत प्रवाह मोजणारे यंत्र खालीलपैकी कोणतं यंत्र आहे? विद्युत प्रवाह मोजणारे यंत्र खालीलपैकी कोणतं यंत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, विद्युत प्रवाह हा ॲमीटर या यंत्रामध्ये प्रामुख्याने मोजला जातो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मराठी भाषा साधारणपणे खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा साधारणपणे खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मराठी भाषा ही साधारणपणे देवनागरी या लिपीमध्ये लिहिली जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेले आहे? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, कलम एक्कावन्न ए मध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, राजमहेंद्री या ठिकाणी भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र आहे. तर राजमहेंद्री हे ठिकाण आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी खालीलपैकी कोणते जिल्हे हे प्रसिद्ध आहे? मॅग्नीजच्या साठ्यासाठी महाराष्ट्रामधले खालीलपैकी कोणते जिल्हे हे प्रसिद्ध आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नागपूर आणि भंडारा हे जिल्हे महाराष्ट्रामध्ये मॅग्नेजच्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, संगणक हे इलेक्ट्रॉनिक या प्रकारचं ते साधन आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, क्रिया कोणी केली आहे हा सांगणारा शब्द पुढीलपैकी कोणता शब्द असतो? वाक्यामध्ये क्रिया कोणी केली आहे हा सांगणारा शब्द पुढीलपैकी कोणता शब्द असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्ता या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये संमत झालेला कायदा आहे? सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये संमत झालेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्या काळामध्ये सती प्रतिबंधक हा कायदा संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कधी प्राप्त झाले होते? भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कधी प्राप्त झाले होते? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासला भारताला सार्वभौमत्व हे प्राप्त झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव खालीलपैकी कोणी दिले होते? बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव खालीलपैकी कोणी दिले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव हे पंडित जवाहर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचायत राज असे त्यांना नाव हे दिले होते. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव खालीलपैकी कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळ यांचे सचिव खालीलपैकी कोण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जिल्हा नियोजन मंडळ यांचे सचिव हे जिल्हाधिकारी हे यांचे सचिव असतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर खालीलपैकी कोणती निशाणी असते? शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर खालीलपैकी कोणती निशाणी असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील शुद्ध सोने, ऑप्शन क्रमांक एक हॉलमार्क या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, अंगावर एकही दागिना नसलेले स्त्री आपला अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगायचा आहे. अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री आपला अलंकारिक शब्द ओळखायचा आहे. अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लंकेची पार्वती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, वास्को the gamma हे खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताच्या कालिकत या बंदरामध्ये आले होते? वास्को the gamma हे खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताच्या कालिकत या बंदरामध्ये आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, वास्को the gamma हे सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कालिकत या बंदरामध्ये ते आले होते. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, चिपको ही चळवळ खालीलपैकी कशा संबंधीची चळवळ आहे? चिपको ही चळवळ खालीलपैकी कशा संबंधीची चळवळ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील चिपको ही चळवळ वृक्षतोड यांच्या संबंधीची ती चळवळ आहे. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नॅशनल डिझास्टर अथॉरिटी यांचे प्रमुख पंतप्रधान यांचे ते प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रिक बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू भरलेला असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात, भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू उत्सर्जित केला जातो? प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू हा उत्सर्जित केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ऑक्सिजन हा वायू उत्सर्जित केला जातो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली वखार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली वखार कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती?
तर विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली वखारी सुरत या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण सरोवर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, ललिता बाबर हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ललिता बाबर हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंधित खेळाडू आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ललिता बाबर हे खेळाडू धावणे या खेळासंबंधीची खेळाडू आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, लोखंडाचे चणे खाणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. लोखंडाचे चणे खाणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. लोखंडाचे चणे खाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील भरपूर परिश्रम करणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो आपला अधोरेखित शब्दाचा अधोरेखित नामाचा प्रकार ओळखायचा आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो अधोरेखित नामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सामान्य नाम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, लोक आयुक्त हे पद एकोणीसशे बहात्तरमध्ये अस्तित्वात आलेलं ते पद आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. मराठी वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. देव या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. देव या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील देव या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. खालीलपैकी कोणता एक सर्वनामाचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता एक सर्वनामाचा प्रकार नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील भाववाचक सर्वनाम या ठिकाणी सर्वनामाचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, विभक्तीचे एकूण आठ प्रकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. वारकरी चळवळीचा पाया खालीलपैकी कोणी घातलेला आहे? वारकरी चळवळीचा पाया खालीलपैकी कोणी घातलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य आपल्याकडे सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार आपल्याकडे प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये अवेलेबल आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये गुगल पे किंवा फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.